ठराविक वयानंतर आपल्या हालचाली, आपल्या चालण्याचा आणि थांबण्याचा परिणाम आपल्या हृदयावर होत असतो. तुम्हाला आश्चर्य वाटू शकतं, पण काही असे व्यायामाचे प्रकार आहेत जे तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही करत असता, पण प्रत्यक्षात ते तुमचं हृदय रोज थोडं थोडं अशक्त आणि कमजोर बनवत असतं. आता हे सांगून तुम्हाला घाबरवायचं नाही, तर तुम्हाला सावध करायचं आहे. हृदयरोग तज्ज्ञ सांगतात, ज्यांचा 25 वर्षाचा अनुभव या क्षेत्रातील आहे, त्यांचं म्हणणं आहे की अनेक वृद्ध लोक त्यांच्या क्लिनिकमध्ये येतात तेव्हा अगदी ठणठणीत येतात, पण तपासणी केल्यानंतर त्यांचा रक्तदाब खूप वाढलेला आहे असं दिसून येते. हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता दिसते किंवा हृदयावर अनपेक्षित ताण जाणवतो आणि हे सगळं बहुतेक चुकीच्या आहारामुळे किंवा व्यायाम न केल्यामुळे होत नाही, तर चुकीच्या प्रकारच्या व्यायामामुळे होत असतं. असे काही व्यायाम आहेत जे खूप जोरात, अचानक किंवा शरीराला झेपेल अशा मर्यादेपलीकडे केले जातात आणि अशा हालचाली वृद्ध वयात असलेल्या हृदयाला सहन होत नाही. आणि दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिकांना हे कळतसुद्धा नाही की ते आपल्या हृदयावर किती ताण देत आहे, की एक प्रकारचा अन्यायच करत आहेत. आता हृदयरोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे, काही विशिष्ट प्रकारचे व्यायाम लगेचच थांबवले पाहिजेत, कारण ते हृदय बळकट करत नाहीत तर ते अशक्त करत असतात. पण काळजी करण्याचं काही कारण नाही. त्यासोबतच ते हे सुद्धा गोष्ट स्पष्ट करतात की ह्याऐवजी कोणते व्यायाम सुरक्षित आणि उपयुक्त ठरू शकतात. तर संपूर्ण सल्ला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमचं हृदय त्यापेक्षा चांगल्या गोष्टींचं पात्र आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पण चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. पहिली चूक आहे तीव्र आणि झपाट्याने केला जाणारा व्यायाम. आता हृदयरोग तज्ज्ञ सांगतात की काही व्यायाम असे असतात जे सुरुवातीला आपल्याला अगदी ऊर्जादायक वाटतात, पण काही कालांतराने ते हृदय थकवत असतात. वय वाढल्यावर शरीराचं बळ कमी होतं, रक्तवाहिन्या कठीण होत जातात आणि हृदय अतिरेकी हालचाली सहन करू शकत नाही. अनेक ज्येष्ठ नागरिक असा जोरदार व्यायाम करतात, त्यांना वाटतं जास्त घाम येणं म्हणजे हे आरोग्याचं लक्षण आहे, पण असं नसतं. हा व्यायाम तुमच्या हृदयावर अचानक मोठा ताण आणू शकतो आणि जर आधीच उच्च रक्तदाब, अनियमित ठोके किंवा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे असतील तर हा व्यायाम अत्यंत धोकादायक ठरू शकतो. असा व्यायाम केल्यानंतर थोडंसं चक्कर येणं, थकवा जाणवणं किंवा छातीत थोडं विचित्र वाटणं हे वयामुळे होत नाही, तर हृदयाच्या मदतीच्या हाकांचं संकेत असतं. पण बहुतेक वेळा हे दुर्लक्षित केलं जातं.
तोपर्यंत जोपर्यंत खूप उशीर होत नाही. आणि सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे हे व्यायाम करणारे वृद्ध लोक केवळ स्वावलंबी राहण्यासाठी किंवा तरुणांसारखं वाटावं म्हणून आणि दीर्घायुष्यासाठी प्रयत्न करत असतात. पण शरीराच्या मर्यादा ओलांडल्यास ह्या प्रयत्नांचा परिणाम थेट रुग्णालयात दाखल होण्यातही होऊ शकतो. हृदय बळकट व्हावं यासाठी व्यायाम करायचा असतो, तर हृदयाला त्रास व्हावा म्हणून नाही. आता हृदयरोग तज्ज्ञ असंही सांगतात की हळू चालणं, सौम्य पोहणं हे खरे हृदयाचे मित्र आहेत. हे शरीराला थकवत नाहीत तर आधार देतात. हे व्यायाम तुमच्याबरोबर, तुमच्या हृदयाबरोबर काम करतात, त्यांच्या विरोधात नाही. वयाच्या 60, 70, 80 या वयात खरी ताकद म्हणजे सुरक्षितता आणि खरं यश म्हणजे सातत्याने योग्य कष्ट करत राहणं. पण अजून एक मोठी चूक आहे जी लोकं नकळत करतात. ती हालचालीत नसते, तर बसायची, उभं राहण्याची चुकीची पद्धत आणि शरीरावर अनावश्यक दडपण टाकणं ही सुद्धा हृदयासाठी हळूहळू धोका निर्माण करते. आणि ही चूक घरी किंवा व्यायामशाळेत रोजच घडत असते, फक्त आपल्याला ते कळत नाही. आता दुसरी चूक म्हणजे जड वजन उचलणं. वय वाढल्यानंतर शरीर मजबूत ठेवणं म्हणजेच स्वतःचं रक्षण असं समजलं जातं आणि काही अंशी हेच खरंच आहे. पण स्नायू बळकट असले की चालणं, उभं राहणं आणि स्वतंत्र आयुष्य जगणं सोपं जातं. पण यामध्ये एक फार मोठा धोका लपलेला आहे. हृदयरोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अनेक वयोवृद्ध मंडळी व्यायाम करतात. हृदयरोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अनेक वयोवृद्ध मंडळी व्यायाम करतात, पोटावर जोर देणारे स्क्रंचेस, सिटअप्स किंवा जड वजन उचलतात. पण त्यांना हे माहीत नसतं की अशा व्यायामामुळे पोटात आणि छातीत खूप मोठं दडपण येतं आणि हे दडपण थांबत नाही, ते थेट हृदयावर दबाव आणतं. रक्तदाब अचानक वाढतो आणि हृदयाला जास्त काम करावं लागतं. जर त्या हृदयामध्ये आधीच रक्तवाहिन्या कठीण झालेल्या असतील किंवा आतून पॅक साचलेले असतील तर हाच ताण त्या हृदयासाठी घातक ठरू शकतो. आता हृदयरोगतज्ञ हे सुद्धा सांगतात की अनेक रुग्णांना पाहिलं जातं की ते व्यायाम करताना अचानक बेशुद्ध होतात. सेट करताना छातीत दुखणं सुरू झालं किंवा वर्कआउट करताना हृदयाची धडधड बिघडली. हे लोक आरोग्याकडे दुर्लक्ष करत नव्हते, ते आपल्या शरीराचं भलं करत आहेत असं समजून व्यायाम करत होते. पण 60-70 वर्षानंतर शरीर हे 30-40 वयाच्या शरीरासारखं नसतं. वयोमानानुसार आपल्या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होत असते, हृदय ताण सहन करण्यात कमी पडतं. त्यामुळे एक चुकीचा व्यायामसुद्धा किंवा एक चुकीची हालचाल हृदयावर मोठा परिणाम करू शकतं. म्हणूनच उपाय म्हणजे व्यायाम टाळणं नाही, तर तो समजून घेऊन योग्य पद्धतीनं करणं.
वजनाऐवजी रेसिस्टन्स बँड्स वापरा. हालचाली हळूहळू शांतपणे करा आणि शक्य असल्यास असा प्रशिक्षक घ्या ज्याला हृदयाच्या मर्यादा समजतात. तुम्हाला शरीर बळकट करायचं नाही असं नाही, पण ते बळ धक्क्याने नव्हे, समजूतदारपणाने मिळवायचं आहे. पण सगळे धोके केवळ व्यायामाच्या जोरातच येतात असं नाही. काही वेळा फार साध्याशा गोष्टी देखील हृदयावर परिणाम करतात. विशेषतः हवामानात बदल झाला, म्हणजेच थंड किंवा फार गरम हवामानात व्यायाम करणं हा एक शांतपणे घात करणारा शत्रू असतो. अनेक वृद्ध लोक सकाळी थंडीमध्ये फिरायला जातात किंवा दुपारच्या उष्णतेत चालायला जातात. ते आपल्या हृदयावर काय परिणाम होतोय हे समजूनही घेत नाहीत. 60 वर्षानंतर शरीराचं तापमान सांभाळण्याची नैसर्गिक शक्ती कमी होत जाते. थंड हवामानात रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, म्हणजेच त्या आतून संकुचित होतात. हे केवळ उष्णता टिकवण्यासाठी नाही, तर त्यामुळे रक्तदाब अचानक वाढतो. ज्यांना आधीच रक्तदाब किंवा हृदयविकार आहेत त्यांच्यासाठी हे फार धोकादायक ठरू शकतं. आणि जेव्हा खूप उष्णता असते तेव्हा या उलट होतं. रक्तवाहिन्या सैल होतात, हृदय जोरात धडकायला लागतं, शरीर थंड ठेवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्यातच पाणी कमी झालं की शरीर लवकर थकायला लागतं. या दोन्ही प्रकारात हृदय स्वतःच्या वाचण्यासाठी झगडत असतं, व्यायामासाठी नाही, तर फक्त जिवंत राहण्यासाठी. काही वृद्ध लोक तर केवळ शेजारच्या गल्लीत फिरताना उष्णतेमुळे अचानक बेशुद्ध पडतात, तर काहींना थंड हवेत काही मिनिटातच दम लागतो. ही काही अपवादात्मक उदाहरणं नाहीत, ही गंभीर सूचना आहे. अनेकांना हे माहीतच नसतं की तापमानाच्या बदलांवर त्यांचं हृदय किती संवेदनशील बनलेलं असतं. हृदयाला ताण येण्यासाठी तुम्ही मॅरेथॉन पळलंच पाहिजे असं काही नाही. चुकीच्या वेळी चुकीच्या वातावरणात थोडासा हलकासा व्यायामही पुरेसा असतो. व्यायाम हा शरीरासाठी औषधासारखा असतो, पण तो योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने झाला तरच त्याचा उपयोग होतो, नाहीतर तो हळूहळू त्रासदायक ठरतो. विशेषतः वयोवृद्धांसाठी व्यायामात थोडं आरामदायकपण असणं आवश्यक आहे. घराच्या आत स्थिर तापमान असलेल्या ठिकाणी व्यायाम करणं जास्त सुरक्षित असतं. व्यायामाच्या आधी, व्यायाम करताना आणि झाल्यावरही पाणी प्यावं. हवेशीर आणि गरजेनुसार उबदार कपडे घालावेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीर एखादा इशारा देत असेल, जसं थकवा, चक्कर किंवा घसरणार असल्यासारखं वाटणं, तर लगेचच थांबावं. कारण हेच हळूवार इशारे नंतर मोठ्या समस्यांचा इशारा देतात. हवामान हा एक बाहेरचा धोका आहे, पण याहूनही जास्त धोकादायक गोष्ट तुमच्याच व्यायाम करण्याच्या पद्धतीत लपलेली असते. विशेषतः अशा हालचाली ज्यामध्ये शरीराला धक्का बसतो, संतुलन बिघडतं आणि अचानक हालचाल करावी लागते.
आता चौथा मुद्दा, उडी मारणं, वेगात हालचाल करणं आणि अचानक वळणं हे सगळं वयोवृद्ध शरीरासाठी फार धोकादायक ठरू शकतं. जम्पिंग करणं, जिन्यावर धावणं किंवा झपाट्याने चालणं हे दिसायला आपल्याला अगदी उत्साहवर्धक वाटतं, पण 60 वर्षानंतर हेच व्यायाम तुमच्या शरीरावर आणि विशेषतः हृदयावर अनावश्यक ताण आणू शकतात. असे रुग्ण आपल्या पाहिल्यात आले आहेत जे उत्साहीपणे ग्रुप क्लासेस करत होते किंवा ऑनलाईन व्यायाम करत होते. काही दिवसातच त्यांना चक्कर, दम लागणं, हृदय जोरात धडकणं किंवा अचानक पडणं अशा समस्या जाणवू लागल्या. हे दुर्बलतेमुळे होत नाही, हे होतं वयामुळे बदललेल्या शरीररचनेमुळे. वय वाढल्यावर आपल्या मज्जासंस्थेची प्रतिक्रिया मंदावते, तोल टिकवणं अवघड होतं आणि रक्तवाहिन्या सैल राहण्याऐवजी घट्ट होत असतात. अशा झपाट्याच्या हालचालींमुळे रक्तदाब एकदम चढ उतार होतो, हृदय अनियमितपणे धडधडायला लागतं आणि शरीरात ऑक्सिजन नीट पोचायला त्रास होतो. शरीर केवळ थकत नाही तर गोंधळातही पडतं. एक साधी उडी किंवा झुकणंसुद्धा वृद्ध शरीरासाठी मोठा समन्वय आणि झेप यांचा संघर्ष ठरतो. आणि जर का हृदय आधीच थोडं कमजोर असेल तर धोक्याची शक्यता जास्तच वाढते. हृदयाच्या ठोक्यांमध्ये गडबड किंवा अडखळून पडण्याची भीती निर्माण होते. या वयात ताकद म्हणजे जास्त हालचाल नाही तर नियंत्रण आणि खरे धैर्य म्हणजे तुमचं हृदय तोल आणि मनशांती यांना जपणं. पाण्यातले सौम्य व्यायाम किंवा साधं स्ट्रेचिंग हे दिसायला साधं वाटतं, पण त्याचा परिणाम खोलवर असतो. हे शरीराचं संतुलन राखतात, हृदयाला शांत करतात आणि कोणताही धोका न देता दीर्घायुष्य वाढवतात. पण इतकं करूनही अजून एक गोष्ट आहे जी अनेकांना माहीत नसते, ती म्हणजे व्यायामाची वेळ. रात्री उशिरा व्यायाम करणं ही एक मोठी चूक आहे. संध्याकाळी सगळं शांत झाल्यावर व्यायाम करावा असं वाटू शकतं, पण वयोवृद्धांसाठी हे शरीराच्या झोपेसाठी लागणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेत अडथळा आणू शकतं. रात्री व्यायाम केल्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते, ॲड्रेनॅलिन वाढतं आणि हृदयाचा ठोका वेगाने चालू लागतो. यामुळे खोल झोप येण्याऐवजी शरीर सतत सजग राहतं. 60-70 वर्षानंतर झोपेची गुणवत्ता हे आरोग्याचं अत्यंत महत्त्वाचं अंग बनतं आणि हीच झोप जर व्यायामामुळे बिघडली तर त्याचा हृदयावरही वाईट परिणाम होतो. झोप ही तुमच्या हृदयासाठी औषधासारखी काम करते. वयोवृद्ध लोक जे जेवणानंतर संध्याकाळी चालायला जातात किंवा झोपण्याआधी हलकासा व्यायाम करतात, त्यांचा हेतू चांगला असतो, शिस्त पाळण्याचा, आरोग्य टिकवण्याचा, पण खरं सांगायचं तर यामागे नकळत एक मोठा धोका लपलेला असतो. हृदयरोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे, रात्री झोपण्याच्या अगदी आधी शरीरावर थोडाही ताण आला तरी तुमची मज्जासंस्था अधिक सक्रिय होते, हृदयाचा ठोका वाढतो आणि शरीर विश्रांतीच्या स्थितीत जाण्याऐवजी सजग अवस्थेत अडकून बसतं.
वय वाढलं की झोप अधिक नाजूक होते. शरीराचं आतलं नैसर्गिक घड्याळ फार लवकर बिघडतं. जर व्यायामामुळे शरीराचं तापमान वाढलं किंवा ॲड्रेनालिन जास्त झालं तर शरीराला एक चुकीचा संदेश मिळतो, झोपायचं नाही, जागं राहायचं. याचा परिणाम अर्धवट झोप आणि हीच अर्धवट झोप पुढे जाऊन उच्च रक्तदाब, शरीरात सूज, मधुमेहाशी संबंधित अडचणी आणि हृदयाच्या ठोक्यांमध्ये गोंधळ याचं कारण बनतं. हृदयालासुद्धा विश्रांती हवी असते. जशी स्नायूंना थकल्यावर आराम हवा असतो, तसंच हृदयालाही रात्री झोप ही संधी असते बरे होण्यासाठी. पण जर रोजच रात्री उशिरा चालणं, व्यायाम करणं हे चालू असेल तर तुम्ही तुमच्या हृदयाला बरे होण्याची सर्वात मौल्यवान वेळच हिरावून घेत आहात, हेही नकळत. वयोवृद्धांनी व्यायाम अजिबात करू नये असा त्याचा अर्थ नाही, पण व्यायामाची वेळ शरीराच्या नैसर्गिक चक्राशी जुळणारी असावी. सकाळी किंवा दुपारच्या सुरुवातीला व्यायाम करावा, त्यामुळे झोप उत्तम लागते, ऊर्जा दिवसभर टिकून राहते आणि हृदयही संतुलित राहतं. संध्याकाळी शरीराला शांत करायला शिका, वेग द्यायला नाही. कारण झोप हीच ती वेळ आहे जेव्हा हृदय स्वतःला भरून काढतं. पण इतकंच नाही, जागेपणी देखील अशी एक सवय आहे जी फार छोटी वाटते, ती इतकी सहज दुर्लक्षित होते की तिची गंभीरता कळेपर्यंत उशीर झालेला असतो. ही सवय म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं. डॉक्टर देशमुख म्हणतात, माझ्या हृदयाकडून तुमच्या हृदयासाठी एक विनंती आहे. तुमच्या शरीराचा आवाज ऐका. मी गेली अनेक वर्ष रुग्णालयात, क्लिनिकमध्ये अशा ज्येष्ठ लोकांना भेटलो आहे ज्यांचं आयुष्य अनुभवांनी भरलेलं होतं, जे हुशार होते, स्वावलंबी होते. पण एकच चुकीचा व्यायाम, एकच सवय, एक क्षणभराचं दुर्लक्ष आणि त्यांचं सर्व काही हिरावलं गेलं. आणि त्यापैकी अनेकांनी शेवटी एकच वाक्य सांगितलं, मला वाटलं नव्हतं की ही एवढी मोठी गोष्ट ठरेल. हे वाक्य मनात घर करतं, कारण 60च्या पुढे गेल्यावर खरं सांगायचं तर प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. तुम्ही काय खाताय, कधी विश्रांती घेताय, तणाव कसा हाताळताय, सगळ्यांचा थेट परिणाम तुमच्या हृदयावर होतो. हृदय हे तुमच्यासाठी कित्येक वर्ष न थकता, काहीही न मागता काम करत असतं. आता ते तुमच्याकडून फक्त थोडं लक्ष, थोडी काळजी आणि थोडी समजूतदारपणाची गरज आहे. तुम्हाला 30 वर्षाचे असल्यासारखं व्यायाम करण्याची गरज नाही. तुम्ही फिट दिसावं म्हणून शरीराला झेपेल तेवढ्यापेक्षा जास्त ताण द्यायचीही गरज नाही. हव्या आहेत फक्त 3 गोष्टी: सातत्य, सौम्यता आणि जागरूकता. कारण जास्त घाम म्हणजे जास्त आरोग्य हा गैरसमज आहे. खरं सुख आहे ते सकाळी उठल्यावर स्थिर हृदय, शांत मन आणि भरलेलं आयुष्य अनुभवण्यात. म्हणूनच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जास्त नव्हे, शहाणपणानं निवडलेली योग्य गोष्ट हाच खरा आरोग्याचा रस्ता आहे.
तुमचं प्रत्येक पाऊल जाणून घ्या. तुमची विश्रांती जाणीवपूर्वक घ्या. तुमचं वय स्वीकारा, त्याला हरवण्याचा प्रयत्न करू नका. हीच खरी ताकद आहे आणि हीच खरी हिंमत आहे. हीच तुमच्या हृदयाचं खरं खुरं रक्षण आहे. पण इतकं करूनसुद्धा अजून एक सापळा आहे, जो सापळा हालचालीत नसतो, तो लपलेला असतो न हालचाल करण्यात. जेव्हा आपण काहीच करत नाही आणि त्याची किंमत हळूहळू साचायला लागते, तोच क्षण असतो जिथून खरं संकट सुरू होतं. तुमचं हृदय शांततेपेक्षा शहाणपणाची अपेक्षा करतं. हृदय फार काही मागत नाही, पण ते तुमच्यासाठी सतत सर्व काही करत राहतं. कधी न थकता धडधडतं. प्रत्येक भावना, प्रत्येक चाल, प्रत्येक वळण तुमच्यासोबत झेलतं. पण 60 वर्षानंतर ते तुमचं लक्ष वेधून घेतं. माझ्याकडे थोडंसं लक्ष दे, घाबरू नका. त्याला भीती दाखवायची नाही, त्याचा फक्त मान ठेवायचा. मी तुम्हाला जे 5 व्यायाम थांबवायला सांगितले ते स्वतःमध्ये वाईट नाहीत, पण वयोमानानुसार शरीर आणि हृदय बदलतं. त्यांना नव्या पद्धतीनं सांभाळण्याची गरज असते. जे कधी काळी तुम्हाला ताकद देत होते तेच आता थकवा देऊ शकतात. हे अगदी स्वाभाविक आहे, कारण वय म्हणजे कमजोरी नाही, वय म्हणजे शहाणपणाची कमाई. आता तुमचा प्रवास वेगानं पुढे जाण्याचा नसावा, तर समजून थोडं थांबत प्रत्येक श्वासात जाणीव ठेवत चालणं गरजेचं आहे. कारण तुमचं आरोग्य किती घाम आलाय किंवा किती जोर लावला यावर मोजलं जात नाही, ते मोजलं जातं तुमच्या सातत्यावर, संतुलनावर आणि काळजीवर. आजपासूनच एक गोष्ट ठरवा, हृदयाचं रक्षण करायचं, शिक्षा नाही. कोणी तुम्हाला हे अजून सांगितलं नसेल तर आता ऐका. तुमचं फार वय झालेलं नाही, वेळ निघून गेलेली नाही. आज तुम्ही घेतलेला प्रत्येक शांत आणि शहाणपणाचा निर्णय तुमच्या आयुष्यात नव्यानं प्राण भरू शकतो आणि तुमच्या वर्षांना नव्या अर्थानं भर द्यायला मदत करू शकतं. पुढचं पाऊल टाका, पण सावधपणे, प्रेमानं आणि तुमच्या हृदयाचा विचार करत. ही माहिती केवळ ज्ञान म्हणून नाही, तर एक प्रेरणा म्हणून द्यायची होती, जी तुम्हाला भरभरून आणि मन मोकळं जगण्यासाठी मदत करेल. प्रेक्षक मित्रांनो, आता तुम्हीच विचार करा, ह्या सगळ्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात कोणत्या गोष्टीवर काम करणार आहात, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.